नमस्कार मित्रो, पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी आनंदाची अपडेट आलेली आहे. पहा, दुसरा हप्ता मिळणार म्हणून परवाच GR झालेला होता आणि तिसऱ्या हप्त्यासाठी आजचा GR झालेला आहे. म्हणजे दुसरा आणि तिसरा हप्ता एकाच दिवशी भेटू शकतो. 2 हप्ते खात्यावरती येणार आहेत. दिनांक 23 फेब्रुवारी म्हणजे आजचा शासन निर्णय आहे. पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2000 रुपये कोटी, 2000 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत आणि मागील GR होता तो 1792 कोटी दुसरा हप्ता वितरित करण्यासंदर्भातील होता. तो शासन निर्णय इथे पाहू शकता, 1792 कोटी इतका निधी दुसरा हप्ता म्हणून वितरित करण्यासाठी शासन निर्णय झालेला होता आणि आजचा शासन निर्णय आपल्या स्क्रीन समोर पाहू शकता. 2000 कोटी तिसऱ्या हप्त्यासाठी निधी वितरित करण्यासाठी शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्याप्रमाणेच आता दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो किसान सन्मान निधी योजनेचा. पहा, दरवर्षी 6000 रुपये भेटतात, तर पहिला हप्ता आपल्याला भेटलेला आहे. आता दुसरा हप्ता जो काही आहे तो कोणत्या महिन्यात द्यावायचा असतो, माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर हा मिळालेला नाही, हा हप्ता मिळणार. प्लस तिसरा हप्ता हा डिसेंबर ते मार्च महिन्याचा असतो, हा सुद्धा मिळणार आहे. कारण 1720 कोटी हे पहिल्या हप्त्यासाठी होते, 1792 कोटी दुसऱ्या हप्त्यासाठी आणि 2000 कोटी तिसऱ्या हप्त्यासाठी. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची अपडेट आहे. जे शेतकरी नमो किसान सन्मान निधी योजनेमध्ये आहेत त्यांना 4000 रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर PM किसानचे 2000 असा 6000 रुपये मिळणार, याबद्दलचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला होता आणि त्याप्रमाणेच घडलेला आहे. पाहू शकता, मी इथे देण्यात आलेलं होतं नमो शेतकरी सन्मान निधी योजना दुसरा हप्ता प्लस शासन निर्णय प्लस 6000 रुपये असं थंबनेल सुद्धा बनवलेला होता. म्हणजेच दुसरा हप्ता, तिसरा हप्ता प्लस PM किसानचा हप्ता असे 6000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण पात्र अपात्र त्याचबरोबर पात्र कसं व्हावं ही संपूर्ण यादी या चॅनलवरती सांगण्यात येते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.